पितृपक्षात कावळा शिवण्याची वाट का पाहतात? या प्रथेचा रामायणाशी काय संबंध आहे? तसेच पितृपक्षात श्राद्धविधी करणे का गरजेचे आहे? महाभारतात असं काय घडलं? नमस्कार मित्रांनो, तर या दोन्ही गोष्टी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ऐका. श्रद्धापूर्वक श्राद्ध करून पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पितृपक्ष पंधरवाड्यात पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करण्याची परंपरा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, पितृपक्षात कावळा शिवण्याची वाट का पाहतात? भाद्रपद महिन्यातील वद्यपक्ष पितर वा पूर्वजांसाठी समर्पित करण्यात आला आहे. श्रद्धापूर्वक श्राद्ध करून पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पितृपक्ष पंधरवाड्यात पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. पितृपक्ष म्हटलं की नेहमी अपमान सहन करणारा कावळा आठवतो. जरी 12 महिने तो अपमान सहन करत असतो तरी हे 15 दिवस कावळ्याची मज्जा असते. कावळा देवपुत्र मानला जात होता. काही पुराणांमध्ये कावळा देवपुत्र मानला गेला आहे. एका कथेनुसार इंद्रपुत्र जयंत यांना सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण करत सीतादेवीच्या पायाला चोच मारली. कावळ्याची कृती पाहून श्रीरामांनी गवताच्या काडीचा वापर करत ब्रह्मास्त्र चालवले आणि जयंताचा डोळा क्षतिग्रस्त झाला. तेव्हा जयंत याने श्रीरामाकडे क्षमायाचना केली. मर्यादा पुरुषोत्तमांनी जयंताला क्षमा करून वरदान दिले की कावळारूपी तुला अर्पण केलेले भोजन पूर्वजांना लाभेल, अशी एक कथा सांगितली जाते. सीतेने दिला शाप. रामायणात कावळ्याबद्दल अनेक कथा आहेत. एका कथेनुसार दशरथ महाराजांचे निधन झाले तेव्हा राम, सीता, लक्ष्मण वनवासात होते. त्यामुळे रामाला आपल्या वडिलांचे कोणतेच श्राद्ध कार्य करावयास मिळाले नाही. यानंतर वनवासातून परतल्यावर राम व सीता महाराजांचे क्रियाकर्म करण्यासाठी यमुना नदीच्या किनारी येतात. स्वकमाईच्या पैशाने क्रियाकर्म करण्याचे ठरले असल्यामुळे श्रीराम गावात जाऊन काही मिळते का बघतो. दुपार होऊन जाते, परंतु राम परत येण्याची कोणतीच चिन्हे दिसत नसतात. मध्यान्ह टळायला लागते. या चिंतेत सीता व ब्राह्मण बसलेले असतात. त्याच वेळेला नदीतून दशरथ महाराजांचे दोन्ही हातांची ओंजळ बाहेर येते. सीता म्हणते, माझ्याजवळ देण्यासारखे काही नाही. महाराज सीतेला सांगतात, तू ज्या ठिकाणी बसली आहेस तेथील वाळू माझ्या हातावर दिली तरी चालेल. सीता त्याप्रमाणे करते आणि लगेच ते अदृश्य होतात. त्याच वेळेस राम तिथे येतो व सीतेला म्हणतो, तू हे काय केलेस? माझ्या वडिलांच्या हातावर वाळू ठेवलीस. ती म्हणते, असे करण्यास त्यांनीच सांगितले होते. ह्या झाडावरचा कावळा, ही गोमाता, हे ब्राह्मण आणि यमुना माता याला साक्ष आहे. राम प्रथम कावळ्याला विचारतो, हे खरे आहे का? कावळा भगवान रामापुढे काहीही बोलत नाही. ब्राह्मण, गोमाता, यमुना, नंदीसुद्धा शांत बसते. सीता संतापते व म्हणते, सत्य माहिती असूनही तुम्ही सांगत नाही, मला खोटी पाडतात. मी तुम्हाला सर्वांना शाप देते.
कावळ्याला अवलक्षणी आणि तुझे दर्शन अपशकुनी समजतील असा शाप दिला. गोमातेला पुजतील परंतु शिळा अन्न देतील असा शाप दिला. ब्राह्मण असून सुद्धा तू इतरांवर अवलंबून राहशील असा शाप दिला. यमुना माते, तुझ्या उदरातून माझ्या सासुरांचे हात आले होते तरी तू गप्प बसली. मी तुला शाप देते, डाव्या बाजूपर्यंत व उजव्या बाजूपर्यंत माझी नजर पोहोचेल तिथपर्यंत तुझे पात्र कोरडे पडेल. चौघे रामाला म्हणतात, भगवंता, तुमच्यासमोर आम्ही काय बोलणार म्हणून आम्ही गप्प बसलो. यानंतर राम सीतेला शाप परत घेण्यास सांगतो, परंतु सीता शाप परत घेत नाही आणि उशाप देते. कावळ्याला म्हणते, तुझे दर्शन अपशकुनी समजतील परंतु श्राद्धाला पितृपंधरवड्यात पितरांच्या नावाने तुला नैवेद्याचं ताट ठेवतील आणि आग्रहाचे आमंत्रण देतील. गोमातेला उशाप देते की लोक तुझी पूजा करतील पण पाठीमागून, म्हणून गायीची पूजा किंवा नमस्कार पाठीमागून करतात. ब्राह्मणाला उशाप देते, ज्यावेळेस घरात लग्न कार्य वगैरे असतील त्यावेळेस तुला धर्मकार्याचे काम मिळेल. आणि यमुनेला उशाप देते की जे लोक तुझ्या ताटावर येऊन क्रियाकर्म करतील त्यांना परत क्रियाकर्म करण्याची गरज भासणार नाही. आज आपण पाहतो की यमुना नदीचे पात्र मध्यभागी कोरडे आहे.
मी नाही पाहिलं अजून कोणी.
तसेच मित्रांनो, पितृपक्षात श्राद्धविधी करणे का गरजेचे आहे? महाभारतात असं काय घडलं होतं? पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात. श्राद्धाशी संबंधित एका घटनेचा उल्लेख महाभारताच्या एका अध्यायातही आहे. जाणून घ्या, पितृपक्षाच्या काळात पितरांचे श्राद्धविधी करणे गरजेचे का आहे? पितृपक्षाच्या काळात व्यक्तीने आपल्या पितरांच्या मोक्ष आणि समाधानासाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करावे असे मानले जाते की असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात वृद्धी होते. पितृपक्षात पितरांना तर्पण, श्राद्ध, पिंडदान अर्पण केल्याने दिवंगत पितरांना समाधान मिळते आणि परिणामी ते आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. असे मानले जाते की पितृपक्षाच्या काळात सर्व पितर पृथ्वीवर राहतात आणि त्यांना आशा असते की त्यांच्या कुळातील वंशजांनी त्यांच्या नावाने श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करावेत, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळेल. यावर्षी पितृपक्ष 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत चालेल. तर्पण श्राद्धाशी संबंधित घटनेचा उल्लेख महाभारतातही आहे. पितृपंधरवडा पद्धतीनुसार तिथीनुसार तर्पण करण्याचा नियम आहे. चुकून किंवा तिथी न कळल्यास अमावास्या तिथीला नैवेद्य दाखवता येईल. तर्पण श्राद्धाशी संबंधित घटना महाभारताच्या 13व्या अध्यायात आहे. कथा अशी की जरत्कारू ऋषी ब्रह्मचारी जीवन जगत असताना जंगलात तपश्चर्या करत होते. एके दिवशी संध्याकाळी ऋषी जंगलात फिरत असताना ज्यांनी काही पूर्वजांना झाडावर उलटे लटकलेले पाहिले. तेव्हा ऋषींनी त्या पितरांकडे जाऊन विचारले, तुम्ही कोण आहात आणि असे उलटे का लटकत आहेत?
तुम्हा सर्वांना मुक्त करण्याचा उपाय काय? याचे कारण सांगा. तेव्हा पूर्वजांनी सांगितले की आमच्या कुटुंबातील वंश संपल्यामुळे पितृपक्षात आम्हाला सर्वांना तर्पण, श्राद्ध, पिंडदान देऊ शकेल असा कोणीही उरला नाही, जेणेकरून आम्हाला मोक्ष मिळेल. पूर्वजांनी ऋषीला सांगितले की आमच्या कुटुंबात एक व्यक्ती शिल्लक आहे ज्याचं नाव जरत्कारू आहे आणि तो देखील ब्रह्मचारी जीवन जगत आहे. हे ऐकून जरत्कारू ऋषींना खूप वाईट वाटले आणि ते म्हणाले की तो दुर्दैवी जरत्कारू ऋषी मीच आहे. हे ऐकून सर्व पूर्वज आनंदी झाले आणि म्हणाले की तुला भेटणं हे मोठं भाग्य आहे. आम्हाला सर्वांना मोक्ष आणि तृप्ती मिळवून द्यायची असेल तर लवकरात लवकर लग्न करून आपल्या कुटुंबात वंशवृद्धी कर आणि पितृपक्षाच्या दिवशी मृत पितरांच्या नावाने श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण कर, जेणेकरून प्रत्येकाला मोक्ष मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे पितृपक्षात कावळा शिवण्याची वाट का पाहतात, त्याचा रामायणाशी काय संबंध आणि पितृपक्षात श्राद्धविधी करणे का गरजेचे आहे, त्याचे महाभारताशी काय संबंध किंवा महाभारतात काय घडले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.